इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बिहार विधानसभा निवडणुकांचे शेड्यूल जाहीर केलेलं आहे आणि या निवडणुकीत खूप मोठ्या मोठ्या पार्टीचा कस लागणार आहे. यात प्रशांत किशोर देखील यांनी उडी घेतलेली आहे आणि या सगळ्यात जो मध्ये केंद्रबिंदू आहे तो म्हणजे राहुल गांधी आहेत. आता तुम्ही म्हणाल की राहुल गांधींची पार्टी म्हणजेच काँग्रेस ही बिहारमध्ये सगळ्यात मोठी पार्टी नाहीये, ती तेजस्वी यादव यांच्याबरोबर इलेक्शन लढते, तर राहुल गांधी या सगळ्याच्या केंद्रबिंदूवर कसे आलेले आहेत? आज आपण याच्याबद्दलच थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खानके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की खूप दिवसांपासून बिहार इलेक्शनची सगळेच आतुरतेने वाट बघत होते आणि इलेक्शन कमिशनने त्याच्या तारखा अनाऊन्स केलेल्या आहेत. बिहारचे इलेक्शन हे दोन फेजमध्ये होईल. पहिलं वोटिंग हे 6 तारखेला होईल, दुसरं वोटिंग हे 11 नोव्हेंबरला होईल आणि 14 नोव्हेंबरला पूर्ण देशाला कळेल की बिहारवर कुणाची सत्ता येईल. एका साईडला आपल्याला माहिती आहे की तेजस्वी यादव हे आहेत, त्यांची पार्टी आहे, दुसरीकडे भाजप आहे, भाजप बरोबर नितीश कुमार आहेत. त्यामुळे ही थोडक्यात राहुल गांधी तेजस्वी यादव विरुद्ध नितीश कुमार नरेंद्र मोदी असा आपल्याला एक लढा इथे दिसतो. आणि याच्या सगळ्यामध्ये अजून एक पक्षाने उडी घेतलेली आहे ती म्हणजे प्रशांत किशोर, जे एक खूप फेमस स्ट्रॅटेजिस्ट आहेत. त्यांनी मोदींना देखील निवडणुका जिंकायला मदत केल्या, त्यांनी काँग्रेस बरोबर काम केलंय, त्यांनी स्वतःचा पक्ष म्हणजे जनसुराज पार्टी इंट्रोड्यूस केलेली आहे आणि ते कुणाबरोबरही गठबंधनमध्ये इलेक्शन लढत नाहीयेत, ते एकटे लढतात आणि त्यांचा असा दावा आहे की ते हे इलेक्शन जिंकतील. पण या सगळ्याच्या मध्ये केंद्रबिंदूत राहुल गांधी कसे आहेत हे थोडं समजून घेऊ. राहुल गांधी यांचं वोट चोरी हे जे कॅम्पेन आहे खूप धूमधडाक्यात चाललंय. त्याच्यात त्यांनी 2 प्रेस कॉन्फरन्स केलेले आहेत, पुराव्यासहित त्यांनी सांगितलेलं आहे की वोट चोरी कशी होते आणि त्यांनी असं सांगितलं की येत्या काळात ते ॲटम बॉम्ब देखील ड्रॉप करणार आहेत, म्हणजे काहीतरी खूप मोठा खुलासा करणार आहेत. या सगळ्यामध्ये त्यांनी बिहारमध्ये वोट अधिकार यात्रा घेतली, तिथे देखील लोकांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला की इलेक्शन कसं रिग होत आहेत, कसं वोट चोरी केले जात आहेत. आता ह्यांचं जे कॅम्पेन चाललंय पूर्ण भारतभर, त्याचा जो पहिला रिझल्ट आहे तो आपल्याला बिहार इलेक्शनमध्ये दिसेल. त्यांना लोक किती सिरियसली घेत आहेत, त्यांच्या बोलण्याला किती महत्व आहे हे आपल्याला बिहार इलेक्शनमध्ये कळेल. जर लोकांना ते पटवू शकलेले असतील की भाजप वोट चोरी करते, इलेक्शन कमिशन वोट चोरी करते, तर बिहार इलेक्शनमध्ये काँग्रेसला चांगलं बहुमत मिळेल किंवा आपल्याला म्हणता येईल की तेजस्वी यादव यांना देखील चांगल्या सीटा मिळतील कारण ते काँग्रेस बरोबर आहेत. पण तसं झालं नाही तर आपल्याला असं लक्षात येईल की कुठेतरी वोट चोरीचं कॅम्पेन मागं पडतंय. राहुल गांधींना अजून त्याच्यात प्रखरतेनं काम करायला पाहिजे, अजून लोकांना कन्व्हिन्स करायला पाहिजे आणि बेसिकली बिहार इलेक्शनच पुढच्या इलेक्शनचं एक बेस्ट ठरेल. आपल्याला माहिती आहे की त्यानंतर वेस्ट बेंगॉलचे देखील इलेक्शन येणार आहेत. या सगळ्या इलेक्शनमध्ये राहुल गांधी हे केंद्रबिंदूला आहेत कारण त्यांचं वोट चोरीचं जे अभियान आहे ते सध्या सुरू आहे. आपण बघू हे इलेक्शन कोण जिंकतं आणि त्याच्यानंतर आपण त्याचं विश्लेषण देखील नक्की करू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.